मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या बावीस जुलैच्या एपिसोडमध्ये आपली कृष्णा जी आहे ती डब्यामध्ये आपल्या ह्या दुष्यंतला लेप लावण्यासाठी घेऊन आलेली असते, परंतु तिला काय आतमध्ये जायला एंट्री नसते. आढळराव आणि मैनावती काकू हे दोघेही तिथे दरवाज्यातच उभे असतात. तर कृष्णा जी आहे ती आता ह्या आपल्या दुष्यंतच्या घरात जो काही व्यक्ती असतो त्याला बोलते की प्लीज एवढा लेप जो आहे ना तो एवढा तुम्ही दुष्यंतला लावायला द्या. त्यावर तो व्यक्ती बोलतो की नाही नाही, तुम्हाला आतमध्ये जायला जमणारच नाही आहे आणि मला पण घेऊन जाता येणार नाही आहे. तेवढ्यामध्ये काका आणि ही कृष्णा जेव्हा दोघे एकमेकांशी बोलत असतात त्यावेळेस इकडे हा काका बोलतो की अहो तुम्ही इथून जा पटकन, नाहीतर आमच्या पोटावर पाय बसेल आणि आम्हाला उपाशी राहावं लागेल. तेवढ्यामध्ये इकडे ही मैनावती काकू आता खाली येतात आणि कोण आहे कोण आहे असं म्हणू लागतात. तेवढ्यामध्ये कृष्णा ही साईडला लपून बसते. आता तिथे कुणीच नाही हे काकींच्या लक्षात येतं. काकी लगेच बोलतात की इथे तर कुणी दिसत नाही आहे आणि कोण बोलत होतं तुझ्याशी असं पण त्या काकांना ही मैनावती काकू बोलत असते. त्यावेळेस काका बोलतात की एक मुलगी आली होती आणि ती माझं डोकं खात होती की निघून गेली आता. तेवढ्यामध्ये काकू बोलतात की अजिबात कुणाला आतमध्ये एंट्री द्यायची नाही. त्यावेळेस काकी असं म्हणतात आणि तेथून जातात. कृष्णा हळूच बघते आणि आपल्या ह्या मनाशी बोलते की माझ्यामुळे ह्या बुंगाट पाहुण्याला खूप त्रास सहन करावा लागला, आता मला काहीतरी करावंच लागेल असं म्हणत कृष्णा ही आपल्या मनाशी बोलत असते आणि आता आतमध्ये एंट्री कशी करायची याचा विचार करत असते. समोर एक शिडी लावलेली असते. आता कृष्णा त्या शिडीकडे बघते आणि हळूच ती शिडी उचलून या दुष्यंतच्या रूमच्या जवळ नेऊन उभी करते. ज्यावेळेस आता कृष्णा ती शिडी जी आहे ती समोर नेऊन उभी करत असते तेव्हा आता कृष्णा हळूहळू त्या शिडीवर चढून आतमध्ये येते. दुष्यंत आतमध्ये बेशुद्धच अवस्थेत असतो, त्याला जागसुद्धा नसते. आता कृष्णा बघते रूममध्ये कुणी नाही आहे आणि कृष्णा लगेच पटकन इकडे रूममध्ये येते. तेवढ्यात आता दुष्यंतला जाग येते आणि तो आई ग आई ग असं म्हणू लागतो. आता कृष्णाही हळूच त्या पडद्याच्या आड उभी राहून पुन्हा एकदा रूममध्ये कुणी आहे की नाही त्याचा शोध घेऊ लागते. त्यावेळेस इकडे आता ही कृष्णा जी आहे ती आतमध्ये येते आणि दुष्यंतच्या जवळ तो डब्बा घेऊन येते. दुष्यंत आता खूप आई ग आई ग असं म्हणत असतो आणि ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतकडे बघते आणि आपण जर त्या मोहळाला तो बॉल नसता मारला तर एवढ्या माशा उठल्याच नसत्या आणि एवढा दुष्यंतला त्रास झालाच नसता असं सर्व काही या कृष्णाला आठवू लागतं. कृष्णा ही बोलते की माझ्यामुळे ह्या बुंगाट पाहुण्याला किती त्रास होतो. तेवढ्यामधून कृष्णा त्या डब्यातला लेप जो आहे तो हळूच बाहेर काढते आणि हळूच त्या दुष्यंतच्या जवळ जाऊन बसते. तेव्हा मात्र कृष्णाला आत्तापर्यंत हा आपला दुष्यंत किती वेळा भेटला आणि भेटल्यानंतर तो काय काय बोलला हे सुद्धा सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. कृष्णा आता हळूच त्या बेडवरती अगदी ह्या दुष्यंतच्या जवळ जाऊन बसते आणि एकदा कृष्णा ही चौकडे कुठे कुठे माशा चावल्या ते बघून घेते. खूप काही जखमा या दुष्यंतच्या चेहऱ्यावरही झालेल्या असतात, हातावरही झालेल्या असतात आणि हळूच कृष्णा आता त्या झालेल्या जखमांवरती हळूहळू तो लेप लावत असते आणि तेव्हा मात्र की कृष्णा आपल्या मनाशी बोलते की याला ताप पण खूप आलेला आहे, कारण त्याला ताप आल्याचं सुद्धा ह्या कृष्णाच्या लक्षात येतं आणि कृष्णा लगेच बोलते की आता थोडा धीर धरा बुंगाट पाहुणं, एकदा हा लेप लावला की सर्व काही थोडंसं गार पडेल ह्या जखमा. तेवढ्यामध्ये हळूहळू कृष्णा आता त्या जखमांवरती लेप लावत असते आणि थोडीशी हळूच प्रेमाने फुंकर मारत असते. आपल्या ह्या दुष्यंतच्या चेहऱ्यावर सुद्धा त्या माशा चावलेल्या असतात, कपाळावरती जखमा झालेल्या असतात आणि आपली कृष्णा हळूच त्यावर लेप लावते आणि हळूवार प्रेमाने फुंकर मारत असते. तेव्हा दुष्यंत आता डोळे झाकून तिथे बेडवरती झोपलेला असतो. त्यानंतर गालाला सुद्धा एक खूप मोठी माशी चावलेली असते, खूप रक्त त्यामधून येत असतं आणि त्या गालाला सुद्धा ही आपली कृष्णा थोडा लेप लावून त्यावर हळूच प्रेमाने अशी फुंकर मारत असते. आणि आता छातीवरती सुद्धा खूप काही त्या माशा चावलेल्या असतात, त्यावर सुद्धा हळूच आपली कृष्णा तो लेप लावते. शर्टच्या आतमध्ये सुद्धा त्या पोटाला माशा चावलेल्या असतात आणि हे सर्व कृष्णाच्या लक्षात येतं. आता कृष्णा हळूच त्या शर्टचे बटन जे आहे ते हळूच काढते आणि आपला चेहरा दुसऱ्या बाजूने वळवते. शर्टचे बटणं काढून या कृष्णाने त्या जखमींवरती पुन्हा तो लेप जो आहे तो लावलेला असतो. दुष्यंतला थोडा त्रासही होत असतो, तरी पण हळूच लेप ही कृष्णा लावते आणि त्याकडे हळूहळू बघू लागते. हाताला पण खूप माशा चावलेल्या असतात. कृष्णाही आता एका बाजूने उठून दुसऱ्या दुष्यंतच्या बाजूला जाऊन बसते आणि त्या साईडने ज्या काही माशा चावलेल्या असतात त्या सर्व ठिकाणी तो डब्यातील लेप काढून ती हळूहळू लावत असते. आता सर्वत्र ठिकाणी जिथे जिथे जखमा झालेल्या असतात तिथे हा लेप लावून झालेला असतो. आता कृष्णा त्या डब्याचं झाकण लावते, तेवढ्यामध्ये दुष्यंतचा मोबाईल तिथे साईडला जवळच असतो आणि त्या मोबाईलवरती कुणाचा तरी कॉल येतो आणि हे सर्व कृष्णा बघते. तेवढ्यामध्ये हा दुष्यंत आपला फोन जो काही जवळ आहे तो घेण्याचा प्रयत्न करू लागतो, तर कृष्णा त्याच्याकडे बघत राहते. आता तिथे दुष्यंतच्या मोबाईलवरून फोन आलेला बघताच कृष्णाला खूप टेन्शन येतं, कारण दुष्यंत तो फोन आपल्या हातामध्ये घेत असतो, परंतु त्याने डोळे झाकलेले असतात. हा जो काही फोन असतो तो गौतमीचा फोन असतो. मोबाईलवरती लगेच गौतमी नाव आलेलं असतं, परंतु दुष्यंतला तो फोन उचलता येत नसतो, त्याला त्रासच होत असतो. त्यावेळेस ही कृष्णा जी आहे ती समोर उभी असते. तिकडे कृष्णाला दुष्यंत विचारतो की तू इथे काय करतेस? तर कृष्णा बोलते की अहो मी तुम्हाला हा लेप लावायला आले होते, परंतु तेवढ्यामध्ये दरवाजा कुणीतरी उघडल्याचा आवाज हे आपल्या कृष्णाला येतो आणि कृष्णा तेथून बाजूला होणार तर दुष्यंत लगेच कृष्णाची ओढणी पकडतो. तेवढ्यात काका आणि मैनावती काकी जे आहेत ते समोर येऊन उभे राहतात. आता कृष्णा खूप घाबरते. काका ह्या कृष्णाकडे बघतात आणि काकी ह्या कृष्णाला बोलतात की तू इथे काय करतेस? तेवढ्यामध्ये काका बोलतात की अगं थोडंसं हळूच बोल ना, दुष्यंतला जाग येईल. दुष्यंतने कृष्णाची ओढणी पकडलेली असते. काकी खूप भडकतात. काकी लगेच बोलतात की अगं तुला आमच्या नोकरांनी हुसकावलं होतं, मग कशाला आलीस पुन्हा इथे?
तुला जर बायजाबाईंनी इथे बघितलं तर तुझ्या आणि माझ्या डोक्यावर काय तांडव करतील ते सांगताच येत नाही, असं पण काकी ज्या आहेत त्या कृष्णाला बोलत असतात. मध्ये काकी असं बोलल्यामुळे इकडे काका पण ह्या कृष्णाला बोलतात की आता बायजाबाई घरी यायची वेळ झाली आहे, तुम्ही पटकन इथून जा. तुम्ही जर बायजाबाईंच्या कचाट्यात अडकल्या तर आम्हालासुद्धा इथे आमचीसुद्धा गय होणार नाही, असं पण ही काका जे आहे ते आपल्या कृष्णाला बोलत असतात. तेवढ्यामध्ये दुष्यंतनी ह्या कृष्णाची ओढणी जी आहे ती घट्ट पकडलेली असते. काकींच्या हे लक्षात येतं, काका काकी बघतात तर दुष्यंतने ती ओढणी पकडलेली असते. तेवढ्यामध्ये काकी बोलते की आता काय करायचं. तेवढ्यामध्ये कृष्णा लगेच आपली जी ओढणी आहे ती पटकन या दुष्यंतच्या हातातून हळूच काढून घेते. तरी पण दुष्यंत काही ती ओढणी सोडायला तयार नसतो. त्यानंतर इकडे आता ही कृष्णा जी आहे ती ओढणीची आपल्या घट्ट गाठ बांधते आणि पटकन काकी तिचा हात धरतात आणि तिला ओढून बाहेर नेतात. म्हणजे आढळराव इकडे खाली बसलेले असतात आणि ही काकी जेव्हा आता आपल्या कृष्णाचा हात धरून तेथून घेऊन येत असते तेवढ्यात बायजाबाईची एंट्री घरात होते. आता बायजाबाई समोर येतात तर काकींना आणि ह्या कृष्णाला बघून बायजाबाईंना खूप मोठा धक्का बसतो. जयकांत पण जवळच असतो. बायजाबाई कृष्णाकडे बघत राहतात, आढळराव सुद्धा असतात. काकी एका झटक्यात कृष्णाचा हात सोडून देतात. बायजाबाई ह्या कृष्णाला बघतात आणि विचारतात की ही मुलगी इथे काय करतेस. तेवढ्यात काकी बोलतात की माहीत नाही, मी तिला आत्ताच दुष्यंतच्या रूममधून ओढत खाली आणलं, असं पण काकी ज्या आहेत त्या आपल्या बायजाबाईंना सांगतात. आढळराव कृष्णाकडे बघत राहतात, जयकांत पण बघत राहतो. जयकांत लगेच आपल्या मनाशी बोलतो की हे पाखरू त्या दुष्यंतच्या रूममध्ये काय करत होतं, असं पण इकडे जयकांत आपल्या मनाशी बोलत असतो. काका जे आहे ते बायजाबाईला बोलतात की अहो ही मुलगी दुष्यंतच्या रूममध्ये होती. तेवढ्यात बायजाबाई काकांना गप्प बसा असं बोलतात. आता बायजाबाई ही कृष्णाला विचारते की तू माझ्या दुष्यंतच्या रूममध्ये काय करत होतीस. तेवढ्यामध्ये ही कृष्णा बोलते की बायजाबाई, त्यांना ज्या काही माशा चावल्या होत्या त्यासाठी मी हा लेप आणला त्यांना लावायला, बाकी काय नव्हते करत मी, असं पण ही कृष्णा जी आहे ती बायजाबाईंना सांगू लागते आणि तो लेप दाखवू लागते. त्यावेळेस इकडे बायजाबाई खूप भडकतात आणि बोलतात की तू दुष्यंतच्या अंगाला लेप लावलास. त्यावेळेस इकडे कृष्णा बोलते की अहो हे औषध खूप मस्त आहे, कारण ज्यावेळेस ह्या माशा चावतात त्यावेळेस जी काही आग होते ती हा लेप लावल्यानंतर होत नाही, असं कृष्णा ही बायजाबाईंना सांगते. बाई कृष्णाला बोलतात की मग झालं ना लेप लावून, मग जा तू घरी. आता कृष्णा ही थोडीशी स्माईल देते, कारण तिला कळतं की मला बायजाबाईने माफ केलं. त्यावेळेस इकडे बायजाबाई जेव्हा कृष्णाला असं बोलतात तेव्हा कृष्णा बोलते की मला माहीत होतं की तुम्ही मला काहीच म्हणणार नाही, मी फक्त लेप लावायला आले होते, परंतु ही माणसं मला आतमध्येच येऊन देत नव्हते, त्यामुळे मी गुपचूप आतमध्ये शिरले, असं पण ही कृष्णा आता बायजाबाईंना सांगते. तेवढ्यामध्ये काकी जे आहे त्या बायजाबाईंना बोलतात की मला वाटलं की तुम्ही खूप मोठं तांडवच करताल, परंतु तुम्ही तर काहीच बोलल्या नाही, असं जेव्हा काकी ह्या बायजाबाईंना बोलतात तेव्हा बायजाबाई सनकन या काकींच्या एक कानाखाली ठेवून देते.
आणि बायजाबाई खूप रागाने या काकींकडे बघतात. जयकांत आणि काकांना तर खूप मोठा धक्का बसतो. बायजाबाई बोलते की ही मुलगी घरात शिरलीच कशी याचं उत्तर दे मला. ज्या माणसांशी रांगडे माणसांच्या या उंबऱ्याशी उभी राहायची सुद्धा लायकी नाही, त्या मुलीला तू आतमध्ये येऊनच कसं दिलं, असं पण बायजाबाई ह्या काकींना बोलतात. तुला मी काय सांगून गेले होते जाताना की दुष्यंतकडे लक्ष ठेव, मग ही मुलगी इथे वाड्यात आलीच कशी? ज्या मुलीची माझ्या दुष्यंतजवळ उभं राहायची सुद्धा लायकी नाही, त्या मुलीने माझ्या दुष्यंतच्या अंगाला जो लेप लावला त्यावेळेस तू काय करत होती, असं बायजाबाई या काकींवर खूप भडकतात आणि बोलू लागतात की ह्या सर्व गोष्टीला तूच जबाबदार आहे, असं बायजाबाई काकींना बोलतात. आढळराव जवळ उभे असतात. काका पण खूप खुश होतात. आता बायजाबाई बोलते की आता जर त्या मातीने माझ्या दुष्यंतला काही झालं तर तुमची सर्वांची जी काही रवानगी आहे ती वाड्याच्या बाहेर असेल, असं बायजाबाई या काकींना बजावून सांगतात. जयकांत पण जवळ उभा असतो, काका पण जवळ उभा असतो. तेवढ्यामध्ये इकडे का काकी लगेच हळूच मान हलवतात आणि इकडे डॉक्टर जे आलेले असतात त्यांना घेऊन इकडे ही बायजाबाई आता दुष्यंतच्या रूममध्ये येते आणि काकींना खूप टेन्शन येतं. त्यानंतर बायजाबाई स्वतःच्या हाताने दुष्यंतच्या अंगाला जो काही लेप लावलेला असतो तो साडीच्या पदराने पुसू लागते आणि बोलते की ही कार्टी काय लावून गेली कुणास ठाऊक. तेवढ्यामध्ये डॉक्टर बोलतात की बायजाबाई मला चेक करू द्या एकदा, तुमच्या मुलाला काहीच होणार नाही, असं डॉक्टर हे म्हणू लागतात. तर बायजाबाई आता दुष्यंतकडे बघते. बायजाबाई डॉक्टरांना बोलते की किती महागातली महाग औषधे मागवा, परंतु माझ्या दुष्यंतला बरं करा. तेवढ्यामध्ये डॉक्टर बोलतात की अहो याची काहीच गरज नाही आहे, हे जे काही मातीचा लेप लावलेला आहे यामुळे सर्व काही बरं होणार आहे, वेळीच उपचार झालेले आहेत. हे जर वेळीच उपचार नसते झाले तर जे विष आहे ते त्यांच्या शरीरामध्ये भिनलं असतं, त्यामुळे ती मुलगी जो काही लेप लावून गेली ते खूप छान झालेलं आहे. मेडिकल सायन्स किती जरी पुढं गेलं तरी गावागावात जे काही उपचार होतात ते अजून आम्हालाही माहीत नाही आहे, असं डॉक्टर हे बायजाबाईंना सांगतात. तेवढ्यात काकी लगेच बोलतात की म्हणजे आता दुष्यंतरावांना काहीच होणार नाही ना? तेव्हा बायजाबाई खूप रागाने ह्या काकींकडे बघते. डॉक्टर बोलतात की आता त्यांना शांत झोप लागलेली आहे, म्हणजे हा जो काही उपचार झालेला आहे तो अगदी छान प्रकारे झालेला आहे. मातीच्या लेपाने मधमाशांचे जे काही काटे आहेत ते जळलेत, असं पण डॉक्टर हे बायजाबाईंना सांगतात. तर बायजाबाई डॉक्टरांसमोर हात जोडतात. तर डॉक्टर बोलतात की माझे नका आभार मानू, मानायचे तर त्या मुलीचे माना, असं पण डॉक्टर हे बायजाबाईंना बोलतात आणि तेथून जातात. आता ही बायजाबाई जी आहे ती दुष्यंतच्या जवळ बसलेली असते आणि त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. दुसरीकडे आपली कृष्णा जी आहे ती घरी आलेली असते आणि ती बिचारी झोपलेली असते, परंतु तिला खूप खोकला येत असतो. तर भक्ती जी आहे तिच्याजवळ बसलेली असते आणि तिच्या अंगावरती तिने एक चादर टाकलेली असते. भक्ती लगेच बोलते की अगं कृष्णा तुला खूप ताप आलाय, डॉक्टरांकडे जायचं का?
तेवढ्यामध्ये कृष्णा लगेच बोलते की नाही, सकाळपर्यंत उतरेल त्रास. तेवढ्यामध्ये सावित्री तिथे येते. सावित्री ह्या भक्तीला बोलते की बास झाला आता हा कौतुक सोहळा, सरपणाचा बघा. तेवढ्यामध्ये भक्ती बोलते की आई, कृष्णाला इतका ताप आला आणि ती कुठून सरपण आणेल. तेवढ्यामध्ये ही सावित्री बोलते की मला ते अजिबात चालणार नाही, मला सरपणच लागेल. आता बिचारी कृष्णा लगेच उठून बसते आणि त्या आपल्या आईकडे बघू लागते आणि ही भक्ती जी आहे ती सुद्धा खूप रागाने आईकडे बघते. दुसरीकडे ही जी काही बायजाबाई आहे ती आपल्या दुष्यंतच्या कपाळावर कापडी पट्ट्या ज्या आहेत त्या ठेवत असते आणि चेंज करत असते. बायजाबाई आता दुष्यंतच्या अंगाला हात लावून ताप चेक करत असतात, परंतु ताप काही कमी झालेला नसतो. बायजाबाई लगेच देवी आईसमोर हात जोडतात आणि बोलतात की माझ्या लेकाचा ताप लवकरात लवकर उतरू दे. आणि देवी मातेसमोर हात जोडून बायजाबाई रडू लागतात. मला काही झोप लागत नसते, तिला पण खूप खोकला येत असतो, तिला पण ताप आलेला असतो, तिलाही झोप लागत नसते. बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये हा जो काही दुष्यंत आहे तो आपल्या गौतमीला कॉल करतो आणि बोलतो की अगं मला एक म्हणायचं, आईशी बोलायला वेळ मिळाला नाही, परंतु मी आज नक्की आईशी बोलणार आहे, कारण माझ्या शेवटी फ्युचरचा प्रश्न आहे. असं जेव्हा आता हा दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो तेव्हा मात्र इकडे ही गौतमी खूपच खुश होते. गौतमीसुद्धा आपल्या आईला सांगते की आई, मला एक मुलगा आवडायला लागला. तेव्हा आता ही सावित्री बोलते की अगं त्या मुलाचं काय नाव आहे. तेव्हा इकडे ही सावित्री जेव्हा आता ह्या गौतमीला असं विचारते तेव्हा कृष्णा जवळच असते आणि कृष्णाला इतका ताप असताना सुद्धा सावित्रीने पाणी आणण्यासाठी सांगितलेलं असतं आणि इकडे आता ही कृष्णा ते नाव ऐकण्यासाठी आतुर झालेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.